तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करेल, हे ठरवून कार्यक्रम चाललाय. त्यामुळे हिंमत असेल तर राजीनामा द्यावं. मी तर काल ट्विट केलंय की पवार साहेबांनी सुप्रियाताई सुळेंचा राजीनामा घ्यावा आणि बारामतीमध्ये त्या ठिकाणी बॅलेट पेपरवरती निवडणूक लढवावी. निश्चित या ठिकाणी दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. निश्चित त्यांनी यावं, परंतु राहुल गांधी आल्यानंतर आज जसं sharad pawar साहेब त्या ठिकाणी आले आणि मोहिते पाटलाच्या गुंडांनी ज्या धमक्या तिथल्या नागरिकाला दिल्या, या ठिकाणी असं जर प्रकार घडले तर आम्ही सोडणार नाही. तिथल्या मारकडवाडी ग्रामस्थांना मी विश्वास देतो, आमची सुद्धा त्या ठिकाणी सभा होणार आहे.
devendra fadnavis येणार आहेत का इथं? आता एवढे मोठे.
नाही, देवेंद्रजी फडणवीस साहेब निश्चित येतील. या ठिकाणी अकलूजच्या स्टेडियमवरती फडणवीस साहेबांचा नागरी सत्कार ठेवावा असा आमचा विचार आहे. न भूतो ना भविष्यती अशी सभा अकलूजच्या स्टेडियमवरती आम्ही निश्चित घेऊ आणि भविष्यामध्ये पूर्ण ताकदीने पक्ष आमच्या सोबत आहे हा मला विश्वास आहे. या ठिकाणी त्यांनी किती धमक्या दिल्या, कार्यकर्त्याला मारहाण केली, तर आम्ही संविधानिक मार्गाने यांच्या विरोधात संघर्ष करू. हा तोच माळशिरस तालुका आहे ज्या माळशिरस तालुक्यामध्ये सव्वीसशे रुपयाने ऊस या ठिकाणी मोहिते पाटलांनी सव्वीसशे रुपये फक्त ऊसाचा भाव दिला. शेजारी पंढरपूर तालुक्यात तीन हजारापेक्षा जास्त, इकडे बारामती तालुक्यामध्ये बत्तीसशे रुपयाचा भाव भेटला आणि इथं अशा पद्धतीने लोकांवर अन्याय करायचं काम मोहिते पाटील करतायत. त्यामुळे यांच्या विरोधात आम्ही संविधानिक मार्गाने लढा चालू ठेवू, यांच्या विरोधात संघर्ष करू.